जल्लोष गणरायाचा खेळ पैठणीचा मस्त असा कार्यक्रम आपल्या या नढवळ नगरीमध्ये श्रीछत्रपती संभाजीराजे युवक गणेश उत्सव मंडळ नढवळ या मंडळाने खास महिलांसाठी आजचा या कार्यक्रम आयोजित केला.
युवक गणेश मित्र मंडळ नढवळ यांच्या मार्फत आज आयोजित केलेला आहे. उपस्थित सर्व माता भगिनींचं, माझ्या लहान थोर मित्रमंडळीचं, सर्व ज्येष्ठ नागरिकांचं, सर्वांचं प्रथमतः मी सुरज ढाणे भाऊजी तर्फे या मंडळाच्या प्रांगणामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. मग सर्वांनी आज पोळ्या खाल्ल्यात ना? जशा पोळ्या खाल्लेत तसं इथे प्रॉब्लेम भाऊजी शेजारीच आहेत, पण आल्यापासून एकच ऐकतोय, भाऊजी आमच्या इकडे ड्रोन लय फिरते ती. असं काय नाहीये. जोरात आवाज. माझ्या शेजारी बसलेली या कार्यक्रमात हरावी. कुठे गेला आवाज? स्टॉप. तिघींचा ग्रुप. आता कोणता ग्रुप पकडायचा? कोण कुणीकडे जात आहे? हे हुशार आहे दोघी पण. असं थोडीच असतंय, ही दोन आणि ती दोन. गोल स्टार्ट. गोल फिरायचंय, गोल. हात वरती. सर्वांना नमस्कार.
हे दिल बिल लाव कुणाशी, मॅच कुणी भेटत नाही, जुळतील वाईब कुणाशी, जोडीदार भेटत नाही. हे दिल
स्टॉप. ग्रुप ऑफ पाच, पाच जणींचा ग्रुप. आता तुम्हीच सांगा कोण आउट झालं, कोण आउट झालं, कोण झालं? हा? ही आहे. चला स्टार्ट. स्टॉप. दोघींचा ग्रुप.
तू दिसलीच नाहीस मला. चला स्टार्ट. परत चार घ्यायचे, फिरत फिरत टाकायचं. जो ग्रुप पहिल्यांदा करत तो भाऊजी मागल्या वर्षी आलेला ती पिप्पाने लावायला सांगितलेल्या, या वर्षी थोडस नवीन. हे मुंबईमध्ये आम्ही सुरुवातीपासून घेतो, आता नढवळ दुसरं वर्ष आहे, त्यामुळं तयार आहात? हात सुटला ग्रुप घरी. अजून भरपूर आहेत माझ्याकडे. तुमचा ग्रुप, तुमचा खेळ तुमच्या हातात. तयार आहात? सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा आणि सर्वांनी मोबाईल चालू करा, खेळ बघा. ओके, सॉन्ग कमी आवाजात चालू ठेवायचा. ओके, स्टार्ट. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या,
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन
टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. आउट करणार. Okay, start. फुगावर गेला पाहिजे वहिनी, तुम्ही स्टॉप. फुगा वरच गेला पाहिजे, फुगा जर खाली असेल.
पदरावरती करतालीचा मोर नाचला हवा, पदरावरती करतालीचा मोर नाचला हवा.
जोरदार जोरदार. आलंय आलंय वहिनी, थोडस राहिलंय. चला, आपल्याला काय नाही, टेन्शन नाही, निवांत होतो. एक, दोन आणि पावणे तीन. अहो वहिनी तीन सांगितलंय, काय आता पावणे तीन आणि तीन मध्ये फरक आहे की. चला गोल फिरा, टाळ्या वाजवा की तुम्ही. एक, सव्वा एक,
सारे टेन्शन विसरून गेले, मन हे न्हाले.
सव्वा दोन, पावणे तीन, अडीच,
सारे टेन्शन विसरून हर्षाने मन हे
तीन. या वहिनीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. फास्ट फास्ट, थोडी मिनिटं राहिली, सेकंद राहिले. एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ. स्टॉप.
गेले हर्षाने मन
पाठीमागे सारखा. हा बघून घ्या त्या वहिनीच्या कशा आहेत त्या त्यांच्या. त्या आजीने बघितलं का या वहिनीने कसं केलं, लावल्या अगोदर तिच्या किती लागलेत, यांच्या किती आहेत. स्टार्ट. टाळ्या वाजवा जोरदार,
भाऊजी आले काय माईने स्वागत केले.
जोरदार टाळ्या,
सारे टेन्शन विसरून गेले हर्षाने मन हे न्हाले.
टाळ्या वाजवा.
पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा.
अरे पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा.
वहिनी हातचा स्पीड वाढवा,
खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा,
टाळ्या जोरदार थोडीशा.
मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
स्टॉप.
नव खेळ नवा
धन्यवाद वहिनी, गिफ्ट घ्या आणि जागेवर जाऊन बसा. चला नेक्स्ट स्टार्ट.
भाऊजी आपल्या संग भान हरपून झाले दंग.
टाळ्या जोरदार.
नव खेळ नवा हा ढंग, लई खेळात भरणार रंग.
मदन भाऊजी आपल्या संग भान हरपून झाले दंग.
तू जॉईन करा. असू द्या, मी दहा सेकंद वाढवतो तुम्हाला.
उखाणा लाजून घ्यायचा, रंगती संगीत खुर्चीचा उखाणा लाजून घ्यायचा.
चला चालू राहू द्या, गाणं बंद होऊ द्या, मी स्टॉप बोलल्याशिवाय स्टॉप होणार नाही. चला
मेरी तरह आप भी छत पे
करा करा, तुम्ही स्टार्ट राहा,
का।
माझ्याकडे टाइम आहे, तुम्ही स्टार्ट करा. म्हणूनच मी टायमर ठेवला, कधी पण गाणं बंद पडतं.
शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरतारीचा मोर नाचला हवा, पदरावरती सरतारीचा मोर.
स्टॉप. धन्यवाद भैया. चला स्टार्ट.
पदरावरती सरतारीचा मोर नाचला हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचला हवा, संसारातून वेळ.
असं नसतंय भाऊजी, मागे जे घेतला ते डबल त्याच पद्धतीने घेत नाही. भाऊजी खेळतो थोडासा, हिला घरी. ओके, पुढं काय? दारात. आणि मागं काय? घरात ना. मी खेळतो, माझ्या बरोबर तिथे खेळणार. हा, इथं काय आणि इथं काय? दार आहे ना, घरात. चला माझ्याकडे लक्ष द्या, मी बरोबर करतो, अजिबात चुकवत नाही कोणाला. हुशार आहे भाऊजी. हा बरोबर ना? दारात जे थांबले ते जावा. चल तू. भाऊजी चुकवत नाही बोललं तरी पण ऐकलं नाही माझं.
गिफ्ट घ्या, गिफ्ट.
ओके आहे ना? घरात. हे पाडशील भाऊजीला, लागल माग. हळू. ओके, दारात, घरात, दारात, तुझा घरात, दारात, घरात, घरात. हा कसं केलं आउट? हिला हुशार आहे, हिला आउट करायला बघतो होईना झाली. हा हो का? तयारी घरात. चला दोघी दारात. हा पहिलवान. ओके, थांबू. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा ये दीदी, बस. जोरदार टाळ्या या दीदीसाठी.
गिफ्ट घेते
दीदी गिफ्ट घेऊन जा. ओके, तळ्यात. एकसारखी उडी पडली पाहिजे, लक्ष माझ्याकडे पाहिजे. मळ्यात. पैलवान तुम्ही निवांत चालू द्या, काय टेन्शन घेऊ नका. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हा दोघींनी गिफ्ट घ्या आणि जावा. त्या दीदीला एवढी खुशी झाली. ओके, तयार आहे?
मळ्यात एकसारखी, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एक दोन, चला जी पुढे आलेली ज्यानं हात टेकवलेला गिफ्ट घ्या. टाळ्या टाळ्या लावा लवकर. आजी मोराचा निम्मा पिसारा झालाय.
सरकारीचा मोर नाचला हवा, पदरावरती सरकारीचा मोर नाचला हवा, संसारातून वेळ घालून खेळ खेळूया नवा.
स्टॉप, बस थांबा. ही म्हणते माझ्या आजीचा फोटो काढू द्या, काढू द्या का आजी? व्हिडिओ केला. जोरदार टाळ्या या दोन आजींसाठी. खेळतील कोणी जिंकू द्या, माझ्या मनामध्ये तुम्ही दोघी जिंकलाय. या दोघींसाठी जोरदार टाळ्या. तुमच्या दोघींचा स्ट्रॉ काढा, काउंटिंग करा किती. मी स्टार्ट म्हणलं, अटॅक म्हणलं की अटॅक करायचा. आताच नाही मी बोलत, मला बाहेर जाऊ द्या, तर माझ्यावर अटॅक व्हायचा. ओके, टाळ्या धुवा. विजय वरतून एक व्हिडिओ स्टार्ट. वहिनी तुम्ही बाहेर चला, ज्यांच्या फुगा फुटलाय तुम्ही बाहेर चला. त्यांच्या stop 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 stop. नाही, चला या वहिनी बाहेर तुम्ही. एक दोन तीन चार पाच सहा. आता एकीचा जिचा फुगा फुटल ती बाहेर जाणार. तीच तर खेळ आहे. थांबा, मी स्टार्ट म्हणलं की स्टार्ट करायचं. जिचा फुगा फुटल कोण राहील तृतीय, द्वितीय आणि आजच्या या आयोजित कार्यक्रमामध्ये मानाच्या पैठणीची नजर असेल या प्रत्येक वहिनींची. आहे ना वहिनी, आहे ना? मनामध्ये मागल्या वर्षीपासून दिसतंय ना वहिनी? मगाशीच म्हणल्या ह्यावेळी सोडत नसती, मागल्या वेळी नवीन होते. नाही असं तुम्ही मरू द्या, मी मन ओळखणार. त्या वहिनीने मी मागल्या वर्षी फायनलिस्ट झाल्या, पण काय फायदा. टाळ्या! हळू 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 हळू, सावकाश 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 सावकाश. घसरते मला पण माहितीये, सावकाश असू द्या, सांभाळून घ्या, मैदान आपलंच आहे.
मावशी सावकाश, हळूहळू असू द्या, काही नाही. फायनलिस्ट आहात, जोरदार टाळ्या वाजवा, टाळ्या जोरदार. थोडे लाचचे दहा राहिले, नऊ राहिले, पाच राहिले, चार राहिलेत. जोरदार टाळ्या. बस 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 बस, संपल्या. हो हो, बसून घ्या, जागेवरती बसा, जिथं होता तिथेच बसा. बसा खालती, तुम्ही खालती बसा, खालती बसा, बसून घ्या. त्यासाठी सर्व माता भगिनींनी प्रथमतः त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कार्यक्रम तुमच्यासाठी होता आणि आयोजन त्यांच्याकडून होतं, म्हणून अजूनही मला टाळ्यांचा आवाज तेवढा नाही आला. आवाज एवढा पाहिजे की तिकडे वडूज पर्यंत गेला पाहिजे, इकडेच की, आणि इकडे कुठेपर्यंत गेला पाहिजे? आंबवड्यापर्यंत गेला पाहिजे. आंबवडं जागा झालं पाहिजे नडवळमध्ये काय चाललंय, म्हणून जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आजच्या या कार्यक्रमामध्ये ज्या दोन वहिनींमध्ये पाचव्या आणि चौथ्या क्रमांकासाठी त्यांनी समान चेंडू घेतले होते, जमा केले होते आणि त्यामध्ये ज्या आज पाचव्या क्रमांकाच्या मानकरी ठरलेल्या आहेत त्या आहेत प्रियंका निकम वहिनी. जोरदार टाळ्या होऊ द्या. वहिनी या इथे. प्रियंका वहिनी कोण? तुम्ही उचलला ना? पूजा वहिनी. आणि ज्या चतुर्थ क्रमांकाच्या मानकरी ठरलेल्या आहेत त्या आहेत प्रियंका निकम वहिनी. या या दोघींनीही पहिल्या खेळामध्ये एकूण चौदा चौदा चेंडू एकत्र केले होते. आणि ज्या तृतीय क्रमांकाच्या मानकरी ठरलेल्या आहेत त्या आहेत सोनाली गोडसे वहिनी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि द्वितीय क्रमांकाच्या ज्या वहिनी मानकरी ठरलेल्या आहेत त्या आहेत नीता पवार वहिनी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये ज्या पैठणीच्या मानाच्या पैठणीच्या आणि प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरलेल्या आहेत त्या आहेत कांचन कुकरे वहिनी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
प्रथम ना, द्वितीय कोण, तृतीय, चतुर्थ, पंचम. मी विनंती करतो की त्यांनी बक्षीस वितरण करून घ्यावं, कारण माझ्याकडे जर नावं असती तर मी नावाप्रमाणे काय करायचं, इथं उभं राहायचं, एका वहिनीने असं उभं राहायचं, दुसऱ्या वहिनीने इथं उभं राहायचं, तिसऱ्या वहिनीने इथं उभं राहायचं, चौथ्या वहिनीने इथं. तुमचे हात त्या वहिनींनी त्यांच्या हातामध्ये हात टाकायचे. समजलं? उभे राहा. ओके, तसं नाही, ह्या इथे राहिल्या, एका वहिनीने इथे उभं राहा, इकडे तोंड करून, एकाने तिकडे तोंड करून उभं राहा आणि तुम्ही इकडे तोंड करून उभं राहा. ओके, असं नाही, हात हा हात मोकळे ठेवायचे, हे पंजा जो आहे तो मोकळा राहिला पाहिजे. ओके, आतून, हा इकडून, तुम्ही पण इथं. म्हणूनच म्हणलं कॅमेरा चालू ठेवा. तुमच्या आहे ना सावकाश उद्या सकाळपर्यंत खेळला तरी चालतंय. ओके, अजून पण तयार आहात का? तयार राहा आणि मग खेळायला या. खेळ खूप सोपा आहे, पण थोडासा भाऊजीने त्याला अवघड बनवलाय. ओके, काय करायचंय, तुम्ही चौघी जण आहात, ह्या वहिनींनी एकच बॉल उचलायचा हातानं, गोल फिरायचं, असं फिरता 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 चार बॉल घेतले पाहिजे. हा, परत ते चार बॉल घ्यायचे, गोल फिरत फिरत तिथपर्यंत जायचं, गोल फिरत फिरत चार बॉल टाकायचे. हा, चौघींनी एक आहे, तिथं जायचं, चार बॉल टाकायचे, परत फिरत फिरत इथं यायचं, परत चार घ्यायचे, फिरत फिरत टाकायचं. जो ग्रुप पहिल्यांदा करत तो भाऊजी मागल्या वर्षी आलेला, ती पिप्पाने लावायला सांगितलेल्या, या वर्षी थोडस नवीन. हे मुंबईमध्ये आम्ही सुरुवातीपासून घेतो, आता नढवळ दुसरं वर्ष आहे, त्यामुळं तयार आहात? हात सुटला, ग्रुप घरी.
अजून भरपूर आहेत माझ्याकडे. तुमचा ग्रुप, तुमचा खेळ तुमच्या हातात. तयार आहात? सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा आणि सर्वांनी मोबाईल चालू करा, खेळ बघा. ओके, सॉन्ग कमी आवाजात चालू ठेवायचा. Okay, start.